भारतीय असण्याचा करूया गर्व, सोबत मिळून साजरे करू प्रजासत्ताक पर्व. देशाच्या शत्रूंना मिळवून हरवू, घराघरावर तिरंगा लहरवू. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना आज 24 तास परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुरबाड 3 हात नाका तिरंगा झेंडा ते माळशेज घाट MTDC resort या ठिकाणी मुरबाडचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष विशे, राजेश पाटील, अनिल घरत, सीमा घरत इत्यादी उपस्थित होते. त्याचबरोबर हजारोंच्या संख्येनं तरुणांनी या रॅलीत सहभाग दर्शवला. भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. प्रथमतः मुरबाड 3 हात नाका या ठिकाणी तिरंगा ध्वज फडकावून नंतर माळशेज घाट येथील MTDC resort या ठिकाणी भला मोठा तिरंगा ध्वज फडकवून लोकार्पण करण्यात आलं. त्याचबरोबर दुचाकीस्वारांना अपघातातून वाचण्यासाठी हेल्मेट देखील वाटप करण्यात आले. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, आज 24 तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.